नमस्कार मित्रांनो, आज आपण आधुनिक भारताच्या इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत. समुद्राच्या लाटांवर स्वार होऊन काही परदेशी जहाजे भारताच्या किनाऱ्यावर आली. ही जहाजे फक्त व्यापारासाठी नव्हती, ती भारताच्या इतिहासाला नवे वळण देणारी होती. मसाल्यांच्या शोधात आलेले पोर्तुगीज, व्यापारासाठी आलेले डच आणि व्यापाराच्या नावाखाली सत्ता स्थापन करणारे इंग्रज. हे युरोपियन भारतात कसे आले, त्यांचा नेमका उद्देश काय होता आणि त्यांच्या आगमनामुळे भारतावर कोणते परिणाम झाले? आधुनिक भारताच्या इतिहासातील हा एक निर्णायक टप्पा आहे. एम पी एस सीसाठी हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. मी आहे नकुल आणि चला तर मग भारतामध्ये युरोपियनांच्या आगमनाचा इतिहास समजून घेऊया. सन चौदाशे अठ्ठ्याण्णव, हिंद महासागराच्या अथांग लाटांवर एक जहाज हळूहळू पुढे सरकत होता. त्या जहाजावर ना मोठं सैन्य होतं, न प्रचंड शस्त्रसाठा, पण तरीही त्या जहाजातून भारताच्या इतिहासाला कलाटणी देणारी शक्ती भारताच्या भूमीवर पाऊल ठेवणार होती. हा भारत होता सोन्याची चिडिया. मसाले, कापड, हिरे, अमर्याद संपत्ती. आणि याच संपत्तीच्या शोधात युरोपातून आले होते काही प्रवासी. सुरुवातीला प्रवासी, नंतर व्यापारी आणि पुढे भारताचे राज्यकर्ते. पण प्रश्न असा आहे की युरोपियन भारतात का आले? ते नेमके कोण होते आणि त्यांच्या आगमनाने भारतावर काय परिणाम झाला? चला तर मग या माहितीपटातून जाणून घेऊया भारतामध्ये युरोपियनांच्या आगमनाची संपूर्ण कथा. पंधराव्या शतकात युरोपमध्ये मसाल्यांना प्रचंड मागणी होती. मिरी, लवंग, दालचिनी या मसाल्यांना त्या काळात काळं सोनं म्हटलं जायचं. पण भारतातून युरोपपर्यंत हे मसाले पोहोचत होते अरबी आणि तुर्क व्यापाऱ्यांमार्फत. मधल्या दलालांमुळे मसाल्यांची किंमत फारच वाढत होती. म्हणून युरोपियन देशांनी ठरवलं, आपण भारताशी थेट व्यापार करायचा आणि तोही समुद्रमार्गे. यातूनच भारताचा समुद्रमार्ग शोधण्याची चढाओढ सुरू झाली. भारतामध्ये सर्वप्रथम येण्याचा मान पोर्तुगीजांना जातो. सन चौदाशे अठ्ठ्याण्णवमध्ये वास्को the gamma आफ्रिकेच्या केप ऑफ गुड होपला वळसा घालून भारताच्या कालिकट बंदरात पोहोचला. हा क्षण भारतीय इतिहासातील अत्यंत महत्त्वाचा टप्पा होता. पोर्तुगीज हे भारतामध्ये येणारे पहिले युरोपियन होते. त्यांनी किल्ले बांधले, समुद्रावर वर्चस्व निर्माण केलं. सन पंधराशे दहामध्ये अल्फान्सो the अल्बुकर्कने गोवा जिंकले. गोवा पोर्तुगीजांची राजधानी बनली.
मात्र पोर्तुगीजांनी केवळ व्यापार केला नाही, त्यांनी धर्मप्रसार केला आणि भारतीय राजकारणात हस्तक्षेपही सुरू केला. यानंतर भारतात आले डच व्यापारी. डच ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना सन सोळाशे दोन मध्ये झाली. पुलिकट, नागापट्टणम, सुरत ही डचांची प्रमुख व्यापार केंद्रे होती. डचांचा मुख्य भर मसाल्यांच्या व्यापारावर होता. मात्र इंग्रजांशी असलेल्या स्पर्धेत डच हळूहळू मागे पडले. महत्त्वाची बाब म्हणजे डचांनी भारतात फारसा राजकीय हस्तक्षेप केला नाही. आता आपण येतो भारताच्या इतिहासातील सर्वात निर्णायक शक्तीकडे, इंग्रज. सन सोळाशे मध्ये इंग्लंडची east india company स्थापन झाली. सुरत, मद्रास, बॉम्बे, कलकत्ता ही इंग्रजांची प्रमुख व्यापार केंद्रे होती. मुघल सम्राट जहांगीरकडून इंग्रजांना व्यापाराची परवानगी मिळाली. सुरुवातीला व्यापार, नंतर राजकारण आणि शेवटी सत्ता. सन सतराशे सत्तावन्न प्लासीची लढाई, सन सतराशे चौसष्ट बक्सरची लढाई. या लढायानंतर इंग्रज भारतातील सर्वात मोठी सत्ता बनले. इंग्रजांसोबतच फ्रेंच व्यापारीही भारतात आले. सन सोळाशे चौसष्टमध्ये फ्रेंच east india company स्थापन झाली. पॉंडिचेरी ही फ्रेंचांची प्रमुख केंद्रे होती. इंग्रज आणि फ्रेंच यांच्यात कर्नाटक युद्धे झाली. शेवटी इंग्रज विजयी झाले. डॅनिश व्यापाऱ्यांचे केंद्र त्रांकेबार येथे होते, मात्र त्यांचा प्रभाव मर्यादित राहिला. युरोपियन भारतात आले व्यापारासाठी, पण गेले राज्यकर्ते बनून. युरोपियनांच्या आगमनामुळे भारतीय अर्थव्यवस्थेचे शोषण झाले. भारतीय राजकीय स्वातंत्र्य कमी झाले. मात्र आधुनिक शिक्षण, नवे प्रशासकीय बदल हेही परिणाम दिसून आले. युरोपियनांचे आगमन हा केवळ व्यापाराचा इतिहास नव्हता, तो होता भारताच्या सत्तांतराचा इतिहास. हा इतिहास समजून घेतल्याशिवाय भारताचा स्वातंत्र्य लढा समजून घेता येणार नाही. इतिहास इथेच थांबत नाही, तो आपल्याला सतत शिकवत राहतो. युरोपियन भारतात आले व्यापारासाठी, पण त्यांच्या आगमनाने भारताच्या इतिहासाला एक नवं वळण मिळालं. हा काळ समजून घेतला तरच आपण स्वातंत्र्य लढ्याची खरी किंमत ओळखू शकतो. जर हा माहितीपट तुमच्या अभ्यासासाठी उपयुक्त वाटला असेल तर तो नक्की शेअर करा. अशाच उपयुक्त इतिहासाच्या सखोल आणि सोप्या कथा पाहूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अभ्यास करत रहा, इतिहास लक्षात ठेवा. धन्यवाद.